नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचं आहे ते पंचखाद्य बघायचं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. एका वाटीत ही पाव वाटी ठेवलेली आहे, ती खडीसाखर ठेवलेली आहे, खोबरं ठेवलेलं आहे, हे सुकं खोबरं आहे, किसून घ्यायचं आहे. खारीक पावडर घेतलेली आहे, खारीकचे तुकडे घेतले तरी पण चालून जाईल. बेदाणे घेतले आहेत, पण कुणी ह्याला खिसमिस म्हणतं म्हणून तेही घेतलेलं आहे. वेलची पावडर घेतलेली आहे, खसखस घेतलेली आहे आणि खजूर घेतला आहे. हे चारच खजुराच्या बिया आहेत, त्याच्या आपण आतल्या बिया ह्या काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकताय, आतल्या बिया काढून घ्यायच्या आणि हा खजूर घ्यायचा आहे. ख पासून सुरुवात होणारे पदार्थ ह्याला लागतात. आता आपण पहिले सुकं खोबरं भाजून घेऊया आणि मग पंचखाद्य कसं करायचं ते पाहूया. आपण कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण आधी ही खसखस घालून घेऊया. खसखस साधारण मी 1 चमचाच घेतलेली आहे. याला माप असं काहीच तुम्हाला दिलेलं नाही आहे, तुमच्या अंदाजाने तुम्ही करायचं आहे. गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि आता ही खसखस आधी भाजून घेऊया. याच्यातच मग सुकं खोबरं भाजून घेऊया. कढई पहिले तापवून घ्यायची आणि मग गॅस कमी करायचा आहे. हे पहा, आपली खसखस आता भाजून झालेली आहे. आपण ह्याच्यातच सुकं खोबरं घालून घेऊया. ही काढून घेतली तरी पण चालेल, नाहीतर ह्याच्यातच सुकं खोबरं घातलं तरीही चालेल. पसंत अपनी अपनी आणि माप काही नाही, तुमच्या अंदाजाने तुम्ही हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. मात्र हे खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं झालं पाहिजे. याला तेल तूप काहीच घालायचं नाही आपल्याला, हे सर्व सुकंच भाजायचं आहे. आता हे भाजून झालं खोबरं खसखस की गार करायचं आहे आणि सर्व जिन्नस आपण मिक्सरला लावायचे आहे की झालं आपलं पंचखाद्य. मिक्सरला न लावता सुद्धा हे पंचखाद्य चांगलं लागतं, पण मग हे खोबरं जेव्हा आपण भाजून घेतो तेव्हा ते हाताने आपण चुरून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं खोबरं आता भाजत आलेलं आहे. मी गॅस आता बंद करणार आहे, कारण अजून कढई गरम आहे, तेवढ्या वेळात ते राहिलेलं खोबरं होऊन जाईल. आता तुम्हाला जर किसायचा कंटाळा आला असेल तर खोबऱ्याचे काप केले तरीही चालून जाईल. मी ह्याच्यात काही कापही घातले आहेत, कारण जो खोबऱ्याची वाटी किसताना शेवट जे राहत आहे त्याचे मी काप बनवले आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता हे खोबरं आणि खसखस आपली गार व्हायला पाहिजे. आता हे गरम कढईत मी ठेवणार नाही आहे, हे ताटात काढून घेते का, नाहीतर हे खोबरं आपलं जास्ती होऊन जाईल. हे गार झालं की आपण सर्व साहित्य मिक्सरला लावूया की आपलं तयार झालं पंचखाद्य.
हे पहा, खोबरं आणि खसखस मिक्सरच्या भांड्यात मी घालून घेतलेलं आहे. याच्यातच ही साखर घालून घेत आहे. आपण खारीक पावडर आणि खजूर असं ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. आता एकदा मिक्सर फिरवून घेऊया, मग हे उरलेलं घालूया आणि आपण पंचखाद्यात वेलची पावडर आणि बेदाणे घालायचे आहेत ते नंतर घालूया. हे पहा, आपलं मिक्सरमधनं खोबरं, खसखस, खजूर आणि खारीक पावडर असं काढून झालेलं आहे. आपण ह्याच्यातच वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि हे बेदाणे घालून घ्यायचे आहेत. म्हणजे ह्याला किसमिस म्हणतात, म्हणून मी हे पण घेतलेलं आहे. तुम्ही हे बेदाणे म्हणजे किसमिस, खोबरं आणि खसखस, खडीसाखर याचं पंचखाद्य बनवलं तरी पण चालून जाईल. खजूर घेऊ नका, खजुराने थोडासा ह्याला काळपट रंग येणार. खजूरही भाजायचा नाही आहे, कच्चा घालायचा आहे. खारीकही भाजायची नाही आहे, कच्चंच घालायचं आहे सर्व. फक्त खोबरं आणि खसखस चांगल्या रीतीने भाजायचे आहे. आपलं अशा रीतीने बनलं आहे पंचखाद्य. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि प्रसादाला, नैवेद्याला हे चालतं, आपण ठेवूया. हे पहा, एकदम इथे सुगंध मला छान आहे, खोबऱ्याचा एकदम सुवास छान येतो आहे भाजल्याचा. या पंचखाद्याचाच एक प्रकारचा सुवास येतो, पण तो जेव्हा तुम्ही घरी तुमच्या करणार तेव्हाच तुम्हाला तो येणार. हे आता आपण काढून घेऊया आणि बघूया आपलं खाद्य कसं झालं आहे. तर मंडळी, या पद्धतीने बनलं आहे आपलं असं पंचखाद्य. हा पंचखाद्याचा व्हिडिओ जर का तुम्हा सर्वांना आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे आणि तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवरात्राच्या हार्दिक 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 शुभेच्छा.